लाडक्या बहिणींना दीड रुपये देण्यासाठी ही लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत दारुप्या पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे दारूचं दुकान वाढवणार त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधूनसुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेलं आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे त्या संदर्भात का एक, एक काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असं एक नवीन व्हिजन यांचं दिसतं आहे म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्याबदल्यात बहिणींच्या घरामध्ये देवडे दारुडे निर्माण करायचे नवरे भाऊ मुलं हा अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी तर ते राज्याचं दुर्दैव म्हणाला पाहिजे जर खरोखर त्याचा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचं वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना आणि त्यांच्या होर्डिंग्सवर त्यांच्या कार्यक्रमात का शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं ला पाहिजे